नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Innovations या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचे हार्दिक स्वागत. आज आपण तूर या पिकाचा व्हिडिओ बनवत आहोत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तुरीचा खूप सारा असा तुरीची हाईट, तुरीचा फुटवा भरपूर झालेला आहे. याच्यामध्ये 10 दिवस आधी आपण 11-11-8 emanmatine आणि ॲग्रीसीलचा फवारा मारला होता. त्याचा एक उत्कृष्ट परिणाम आपल्या तुरीला आलेला आहे. तुम्ही बघू शकता, छान असा फुटवा आलेला आहे. खूप सारे अंडी पण आता आहेत, तुम्ही बघू शकता. तुरीची हाईट छान झालेली आहे. आणि फुलं आलेली आहेत छान. आणखी पुढील अपडेट विषयी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तूर पिकाबद्दल किंवा इतर पिकाबद्दल तुम्हाला आणखी माहिती हवी असल्यास किंवा नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याच्याविषयी अपडेट मिळाला पाहिजे, याबद्दल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.